हाय फ्रेंड, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. तर आमचा दादा आलाय गावाकडनं. तर गावाकडून दादाने आमच्या काय काय आणलंय मी तुम्हाला दाखवते. दादा आण ते तुंप, तूप, साखर, खोबरं काय काय आणलंय ते.
ठीक आहे.
तेल तेल आणलं गावाकडून, म्हणजे आमच्या पिऊच्या आजीने पाठवून दिले आमच्यासाठी.
कांदे,
कांदे आणि साखर आणली 4-5 किलो.
साखर, तूप.
आणि तिथे हां, आणि तूप काय मला मी तर म्हणजे भरपूर शोधलं मी, मला काही तूप भेटलं नाही, त्याच्यामुळे मी म्हणलं गावाकडून मागवावं. तर गावाकडून भेटलं, प्युअर शुद्ध तूप आहे, म्हशीचं म्हशीचं
काय दादा?
छान आहे. आता पांढरं पांढरं दिसतंय. किती असेल बरं हे अंदाजे? 1 किलो असेल ना, है ना? हां, आणि शेंगदाणे आणि खोबरे धराचा ठेवून टाक. हे दादानी आणलंय गावाकडनं, दादाच्या आजीनं दिले पाठवून आमच्या सगळ्यांसाठी खायला, माझ्यासाठी नाही, एकटीसाठी फक्त. दादा करंजा खायच्या का?
नको,
मग काय खातो? आईस्क्रीम बिस्क्रीम खातो का?
थंड नको, सर्दी होती.
मग काय खायचं?
खाते थोडं, खाकी खाना.
तुझ्या नादाने तिला खायला भेटतंय बघ, खा की थोडं थोडं खा दाद्या, तुझ्या नादाने मला बी खायला भेटतंय, परत माझ्या नादाने तिला खायला भेटतंय.
हा,
अरे तुला काय सांगायचं, माझ्या नादाने ती काय काय खाती माहिती का? इकडे ये. काय बी आणायला होती माझं नाव सांगून, काय बी खायला. कधी बिर्याणी आणायला सांगणार, कधी चायनीज आणायला सांगणार, कधी आईस्क्रीम आणायला सांगणार. असली पिवडी आहे. आणि हा मम्मीला हे खाऊ वाटतंय, पप्पा आईस्क्रीम आणा. एवढा आईस्क्रीम खाते का नाही, बापरे, प्रमाणाच्या बाहेर लय आईस्क्रीम खाती आहे का नाही पिवडे? आमचा दादा पुण्याला असतो शाळेला, इंग्लिश मीडियम मराठी मीडियमला आहे ना, मराठी मीडियमला आहे शाळेला.
मी तर जिरा मसाला.
ते गेल्या वर्षी पाचवीला आहे का सातवीला आहे ना?
सहावी.
इकडे ये ना. सहावीला आहे? अरे मी तर पाचवीला समजत होते दादा, कसं करावं सांग बरं. पाचवीला समजत होते मी तरी सहावीला आहे.
सहावीला आहे मी.
सहावीला गेलाय आता.
हा, तर इंग्लिश मीडियमला आम्हाला टाकायचं होतं, सांगितलं होतं, पण त्याला काय ऍडमिशन भेटलं नाही म्हणली त्याची मावशी. मग राहून गेलं इंग्लिश मीडियमचं ऍडमिशन घ्यायचं, मराठी मीडियमलाच ऍडमिशन घेतलं. मग परत बघू आता सेम इंग्लिशला तरी घ्यायला पाहिजे होतं ना. आता आमचा दादा पुण्यालाच शिकणार, सवरणार, मोठा होणार आणि नोकरी लागणार. आता इकडची ग्रामीण भागातली शाळा म्हणजे चांगली असते तशी, तर कुठं कुठं काय काय ठिकाणी नसते चांगली. जिल्हा परिषदलाच आम्ही पण लहानपणी शाळेला शिकलोय.
आता खूप कॉम्पिटिशन आहे शिक्षणामध्येही वेगवेगळे. म्हणजे बघा की 3 वर्षाचं लेकरू झालं की लगेच त्याला कशाला इंग्लिश मिडियमलाच टाकतात डायरेक्ट. जे आम्ही पहिलीला शिकलो होतो ABCD O I 1 2, ते आता 3 वर्षाच्या लेकराला सुरू. वर्षाचं झालं की 1 2 3 4 5 लगेच सुरू ABCD O I, असलं शिक्षण आलंय आता. आणि आता मोठं झाले की लेकरं मग परत शिकते ती, शिकते ती आणि परत काय करते ती, मोबाईल बघत बसते ती. आमचा गोल्या पप्प्या तर, गोल्या तर अभ्यासच करत नाही. पहाटे 5 वाजल्यापासूनच तीही बघत बसते, रील्स बघत बसते ते गोल्या आमच्या हिच्या मावशीच पोरग. परत ती पप्प्या ती तर गावाकडे जाऊन बसलाय 12वीला असून सायन्सला, अभ्यासच करत नाही ती. अशी खवळून खवळून खवळवच खवळावं लागतंय. खवळते, मागं पुढं बोलते, आडवं तिडवं बोलते ती. परत काय किती दिवस झाले ते 15 दिवस झाले गावाकडे जाऊन बसलोय. खा की करंजा देते थोडं थोडं खायला.
नको, मी घरी जेवून आलो.
का र तो नको म्हणते.
नको.
बघा पुण्याला पाठवलं होतं गोरपान व्हायलासाठी, कसं गोरपान लेकरू आहे आमचं, बघितलं का? हा खराब झालंय पण लय आहे दादा, खराब झालास आता तू लय.
हम्म? पुढे
पहिलं चांगलं होतं की अरे.
आधीपेक्षा आता वजनलोय मी.
नाही तसं नाही, तू उजळला असशील मस्त, पण तब्येतीनं खराब आहेस.
मग तब्येत नाही अशीच आहे.
अशीच आहे. अरे देवा कसं काय करावं. ऊस आणायचा होता अरे खायला.
आणि
जाऊ दे आता, तुझं पप्पा म्हणते ही बाई काय बी सांगते आम्हाला आणायला. <laughs> ऊस बसल्या बसल्या ऊस
आण सांगितलं असतं तर आणलं असतं मी, माझ्या लक्षातच नाही.
आवडतं यार ऊस खायला. जाऊ दे इथं दिसल्यावर कुठं आणतील की पिवडीच पप्पा.
हम्म. ते ऊस दुकानात असतात की तसलं ऊस ज्यूस बनवतात ना, तिथं असतात ते.
ऊसाचे लागले डोळे. कसलं? हा अरे नाही तिथं नाही ऊस अजून आलेले, आम्ही गेलतो की पिवडीने पिली आंब्याचा ज्यूस त्या दिवशी स्टँडवर.
हं, हं.
आणि थांब म्हणावा,
काय?
थांब की बोलतोय. पिवडीचा आंब्याचा ज्यूस पिली, त्याच्यामध्ये इतकं केमिकल होतं का नाही, लय वास यायचा त्याच्यामध्ये.
हं,
मी ते आंब्याचा गप ना आंब्याचा ज्यूसच पिले, उलटीच झाली मला. मी पिले थोडेस, एकच ग्लास घेतला होता त्याच्यामधनं.
हं. Bye bye bye.
गप ना,
थांब, शांत बस.
किती त्रास देतीस ग तू.
मी देणार.
हे आमचा दादा आहे ना, लहानपणी आमच्या पिवल्यात त्यांनी लय सांभाळलं बरं का. आणि ती मोठा असल्यामुळे सगळीजण त्याला त्रास देते ती. ती शंतनू तर लय त्रास देतय, ही पण त्रास देतय. बघ की एखाद्याला किती त्रास द्यावा बरं, सहन करण्याची त्याची कॅपॅसिटी संपली की मग फटकं देतय ती बी, आहे का नाही?
शांतनु तर मला सायकलवर बसूनच देत नव्हता.
असं करतय.
तुझा भाऊ आहे ती? होय, जाते का ते संग शाळेला मग? हा, अरे हिला त्रास देते बघ मग ही दादा मला पिवडी.
एवढे त्रास द्यायचा नाही.
लय त्रास देते तुला काय सांगायचं.
मग मी परत येणारच नाही. मी येणारच नाही.
आता पुण्याला कधी जाणार आहेस तू?
जाईन आता 4-5 दिवसांनी.
4-5 दिवसात.
आज शाळा भरली.
4-5 3 दिवस राहणार दादा.
आज 1 तारखेला,
हं.
दादा 3 दिवस,
हे तर 3 तारखेला शाळा भरणार आहे आता.
3 दिवस. दादा
ते 1 तारखेला शनिवारी म्हणून
आज
दादा हे बस घेतलं.
अरे 3 तारखेला शाळा भरणार आहे आता. शाळेचं लय अवघड आहे पिवडं, शाळेचं लय अवघड आहे.
बघ काय जाऊन इथं.
काहीच नाही बघ की उगाच हात लावते.
डोळा हागायला लागला.
हा, डोळा ही गावाकडे त्रास देत होती करते दादी,
लय येड्यागत करायचे रे.
रडत होती सारखी.
हम्म.
म्हणली काकू मया करते म्हणली, आजी मयाच करत नाही, तिचं तिचं काम करते म्हणली, रानात जाते म्हणली आजी, आणि काकू माया करते म्हणली,
हम्म.
है ना.
हम्म.
बघ तू.
टिंगुळ आलाय टिंगुळ, गटरीत जाऊन पडले.
कोचच पडत होती बघ.
हा
जरा.
हा लाल झाले
हम्म. थोडं
तिला दाखव गं फोटो काढून.
काल. थांबा एक मिनिट.
रात्री रात्री.
रात्रीच्याला हो मग काय तिची म्हातारी ते भांडाय आली असती की मला. अरे छान डेंजर दादा ते भांडली असती की मला, बोललं म्हणून पुरीनं लागलं असतं तर असं.
नको नको लावू.
काहीतरी घुसलंय.
काटा.
लिमिट असतं कशाला बी पिवड्या खेळायला बी चांगल्या पद्धतीने खेळायचं असतं. काय नाही मुक्का मार लागलाय त्याला.
नाही काटा.
नाही, रक्त निघलंय.
नाही रे, काटा आहे वाटतं रे अगोदरच.
नाही, काटा इथं नव्हतं घुसला आधीच. मला रक्त आलं होतं.
तिथली पिन दे ग.
कुठले
त्या ह्यातली रक्ताची पिन तुझ्या कापल्यात पिन दे.
तर माझ्या कापणातली दाबण्यासारखी आहे, मोठी आहे
जेव्हा पडलं होतं का तेव्हा रक्त निघलं होतं. तो काही इथं खर्च.
बघ इकडे.
नाही, मी काढतो.
अति बारका काटा असतो.
चिपकाटा. जायचं खेळायला अजून
तूच खेळ.
नाही खेळायचं गटरीत. गटरीत लय सवय आहे खेळायची.
जाय थांब. एवढं का ओढत दोस्त?
दिलं सोड की.
हलवू नको.
मी तर एकाच लेकराला वैतागले बाय. काय तर
हलवू नको, दुसरीकडे जातो.
ती आमची पिवडी काय करत होती, कचरा टाकाय गेला दादाला आणि तो का तिथल्या गटरीत आहे ना, इथं गटर आहे, इथल्या गटरीत आमची पिवडी दादाला वडून वडून नेऊन स्वतः पडली. आता रडायला लागली बघा. हा का लय लढू यायला लागले, कसं करावा. उरकट उरकट
हे घुसलेलं का काळू माती
अजून
अजून ढकलून देशील का? मी काय केलंय
एवढं वर पड्या म्हणते आणखी अजून ढकलून देणार माझ्यासारखं लागेल.
त्याला त्याला ढकलून देईल म्हणती.
आता? मी काय केलं? तुझी टिफिन बॅग तुझ्या एवढीच आहे बघ.
हा ते बी लय होतंय तिला.
हो नाही अब्बू आपल्या इकडं
झोप आता शांत तो.
झोपी जा. का का नाही झोपणार तू?
तुझे पप्पा घरी गेले.
त्या त्या पांढऱ्या पिशवी घे, त्या ठेव ही शर्ट.
घर नाही गेले.
बाजाराची पिशवी.
तू ते गॅस खाली आहे बघ.
माझ्या दादाला टी शर्ट घेतलं बघ एवढं मोठं.
पप्पा चला चला पटा
पाऊस यायला लागला.
चला.
थांब जरा.